हो मित्रांनो, मी आहे Prathamesh dixit, तुमचं स्वागत आहे Prathamesh dixit vlogging चॅनलवर. मित्रांनो, मस्त एक नंबर एक मजेदार ब्लॉगची जी वाट बघत होता तुम्ही, ते ब्लॉग आता येणार आहे. तर मी जाणार आहे केदारनाथला. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी खूप काही सामान पॅक केलं आहे. मित्रांनो, ही आपली tourist bag full bag pack केली मित्रांनो. ऐंशी लिटरची बॅग आहे. नऊ सामान सामान नव्वद लिटरचं भरलं आहे.
क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो जाके इलाज करो.
व तसंच इथं अजून एक बॅग आहे, आपला टेंट. तर मित्रांनो, लवकरच निघूया आपण. सगळ्यात बेस्ट ट्रिप होणार आहे. तर सगळेजण व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत राहा. व्हिडिओमध्ये चॅनल सबस्क्राईब केलं नाही, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त व बेल आयकॉनला प्रेस करा असे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला जाऊया. खाली तर असा हाल झाला आहे, पाण्या पाण्यानं सगळं भरलं आहे, सगळं पाणी झालं आहे कालचा पाऊस. मी आता आलो रेल्वे स्टेशनवर, परभणी रेल्वे स्टेशन. तुम्हाला दाखवतो पूर्ण परभणी रेल्वे स्टेशन. तर मित्रांनो, आपली ट्रेन आली आता, तो ट्रेनमध्ये बसू. तर मित्रांनो, आपण आता आला ट्रेनमध्ये सध्या. तर ट्रेनमध्ये बसलात, थर्ड ए सी ट्रेन आम्ही बुक केली ती. तर जाऊया, तुम्हाला पुढे पुढे दाखवतो मी अजून काय काय. आता जरा थकलात, दोन मिनिट झोप घेतात. मी आता सध्या रेल्वेमध्ये, सर आपली थर्ड ए सी मागे इकडं मस्त एकदम नंबर आहे. आता ट्रेन बंद झाली, आता जस्ट ट्रेन सुरू झाली मित्रांनो. तर तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो, एकदम नंबर एक व्ह्यू आहे. तर मित्रांनो, मस्त ए सीमध्ये थंड बसून आता बाहेर आलात. तर बाहेर आलं तर इथं सडाचं पाणी खाली आलंय. तो नंबर एक व्ह्यू दिसायला मित्रांनो इथं, कसलं डेंजर एकदम एकदम बेस्ट आहे. अंका इटे किल्ला आहे, अंकाई किल्ला. तर मित्रांनो, एकदम नंबर एक कसं भारी दिसायलंय. तर तुम्हाला दाखवतो मी ही आपली ट्रेन.
आता वाजलेत रात्रीचे बघा साडेनऊ वाजलेत मित्रांनो. आता खांडवा जंक्शनला आलात आम्ही. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ एवढाच होणार आहे मित्रांनो. तर पुढचा व्हिडिओ खूप नंबर एक मोठा होणार आहे. तर उद्या उद्याचा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. शेवटचा तर व्हिडिओ एवढा का बारका मो बारका होता, एवढा का मोठा नव्हता. उद्या बघा डे टूचा व्हिडिओ. सध्या आम्ही आलात मध्य प्रदेशमध्ये, ते मध्य प्रदेशच्या धर्तीमध्ये पाऊल ठेवला आहे. उद्याचा व्हिडिओ बघा मस्त नंबर आहे. सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा. उद्या भेटू एक नवीन व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.